आनंदीला इथं सगळं नवीन होतं तर ती थोडंसं रडत होती. <laughs> तर इथं कापूरदानीमध्ये पण कापूर टाकलाय. ऐश्वर्या, राजलक्ष्मी, शिवम सगळे चालेत मदतीला आता, आहे का नाही मुलांनो?
बहिणीच्या मदतीला यावंच लागत.
बहिणीच्या मदतीला यावंच लागतं ना. नमस्कार, Kunku Tikali Kitchen मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आमच्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर आपण अगोदरही आमचे सासू सुनांचे व्हिडिओ भरपूर असे पाहिलेले आहेत आणि आता आम्ही पुन्हा Kunku Tikali Kitchen या चॅनलवर सासू सुनांचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि ब्लॉग टाकायला सुरुवात केलेली आहे. तर ज्योतीच्या भावाचं आहे लग्न आणि आज आहे केळवणाचा कार्यक्रम. तर आता सर्व व्हिडिओ आपले Kunku Tikali Kitchen या चॅनलवर दिसणार आहेत. आणि ज्योतीने छान अशी तयारी केलेली आहे केळवणाची, तर खूप सुंदर डेकोरेशन केलंय. <laughs> आणि आता फक्त नवरदेव यायचा बाकी आहे आणि काही कलावरे आलेले आहेत, काही येणार आहेत. तर नवरदेवाबरोबर भात खायला सर्व कलावरांना एकदम गंमत येते. आणि आम्ही खेडेगावामध्ये अजून सगळं विधिपूर्वक पूर्ण करत असतो. तर नवरदेवाबरोबर बरेच असे कलावरे आहेत आणि मुलं पण आहेत भात खायला. तर भरपूर असे पोहे आम्ही करणार आहोत. तर आता वाजलेले आहे सहा आणि आम्ही लागलेलो आहोत तयारीला आणि नवरदेव येणार आहे सात वाजता. तर आता तयारी करतो, पोहे करून ठेवतो आणि खिचडीही परतून ठेवतो, म्हणजे मग पुढं डेकोरेशन थोडंसं करायचं आहे. तर चला आमच्याबरोबर राहा व्हिडिओमध्ये. तर साधारण एक किलो पोहे मी भिजायला घातलेले होते आणि इथं कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर यामध्ये आता तेल टाकते भरपूर असं आणि आपण आता पोहे परतणार आहोत. तर एकत्र कुटुंबामध्ये खूप छान छान असं फंक्शन आम्हाला करायला मिळतात आणि सर्व मुलं उत्सुक असतात. तर सागरच्या लग्नाच्या वेळेसही आम्ही मेहंदीचा कार्यक्रमाच्या वेळेस खूप छान छान असे डान्स घेतलेले होते मुलांनी आणि आता ह्या लग्नाच्या वेळेस पण खूप असे डान्स घेणार आहेत. तर इथं मी जिरे, मोहरी आणि मिरची टाकलेली आहे कापलेली, कढीपत्ता.
तर एकमेकांचं बघून मुलं मुलं शिकतात आणि लाजतही नाही. तर असं एकत्र कुटुंबाचा फायदा होतो. तर ह्या पुढच्या भावी पिढीसाठी हे खूप मस्त महत्त्वाचं आहे बरं का, एकत्र कुटुंबात राहणं किंवा सर्वांनी मिळून एकत्र येणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मुलांनाही एकमेकाचं पाहून भरपूर असं शिकायला मिळतं आणि त्यांच्याबरोबर ऋग्वेद ऋषांगही भरपूर असं शिकतात मोठ्याल्या मुलांचं पाहून. तर इथं मी आता शेंगदाणे आणि हळद पण यामध्ये टाकलेले आहे आणि आता छान असं परतवून घेते हा सर्व मसाला. तर यामध्ये आता चिरलेला कांदा ॲड करणार आहे मी. तर आपल्यातल्या बऱ्याच जणांना प्रश्न पडला असन केळवण म्हणजे काय. तर जेव्हा आपल्या कुटुंबामध्ये लग्न समारंभ कार्यक्रम असतो किंवा कोणताही आनंदाचा असा कार्यक्रम असतो तर त्यावेळी आपण नवरदेव नवरीला आपल्या इथं बोलवून आणि आनंदाचे दोन घास त्याला भरवायचे असतात आणि त्याच्या आनंदामध्ये सहभागी व्हायचं असतं. तर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद असा ओसंडून वाहत असतो, कारण त्याच्या जीवनात खूप असे बदल होत असतात आणि तो बदल त्याला कुणाला तरी शेअर करायचा असतो आणि आपण आत्या बहिणी हा बदल वाटून घ्यायचा असतो आणि त्याच्या आनंदात आपण सहभागी व्हायचं असतं. तर त्यासाठी आपण त्याला जेवायला बोलवायचं, छान छान असं जेवण करायचं. तर यालाच केळवण असं म्हणतात.
तर मैत्रिणींनो, पोहे परतता परतता मी तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारते. तर आमच्या वेळी जेव्हा आम्ही भात खायला जायचो ना, तर त्यावेळी शेवयाचा भात असायचा. खूप गंमत यायची. शेवयाच्या भातामध्ये दूध, तूप, साखर आणि एकाच ताटामध्ये भात दिला जायचा आणि सगळ्या नवरी नवरदेव पण त्याच्यातच आणि कलवरे पण त्याच्यातच भात खायचे. <laughs> तर अशी पद्धत होती पहिली. आणि आता कोणी असं करणार नाही, सगळ्यांना सेपरेट सेपरेट ताट पाहिजे आणि हाताने सुद्धा आता कोणी खात नाही, सगळ्यांना चमचा पाहिजे खायला. तर आम्ही खेडेगावामध्ये अजूनही ही पद्धत जपलेली आहे, कारण या सर्व पारंपरिक पद्धती आपण जपायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय कोणत्याही कार्याला गंमत येत नाही. तर लग्न जवळ आल्यावर ना इतकं मस्त वाटतं, भारी वाटतं. सगळे नवरदेवाच्या मागं फिरत असतात आणि चिडवत पण असतो असतात सगळ्या नवरदेवाला. तर आम्ही आज विकासचं केळवण करणार आहोत. तर मस्त असं सजावट पण करणार आहोत. तर सगळं सिक्रेट आहे, त्याला काय आम्ही सांगितलेलं नाही. आणि आज आम्हाला खरं म्हणजे जेवणच करायचं होतं त्याच्यासाठी, पण नेमकं त्याला एकादस असल्यामुळं आम्ही खिचडी केली आणि सगळ्या मुलांना पोहे केले. तर असं. तर तुमच्या तिकडं केळवणाची कशी पद्धत आहे किंवा अजूनही नवरदेव नवरी भात खायला येतात तेव्हा तुम्ही कसं नवरदेव नवरीला केळवण करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मैत्रिणींनो. तर आता मी हे पोहे सगळे परतून घेते आणि एका डब्यामध्ये बंद डब्यामध्ये ठेवते, म्हणजे एकदम गरम असे राहतील. आणि आता खिचडी पण परतून झालेली आहे, ज्योती गेलेली आहे आवरायला. तर चला आता आवरते आणि मग तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी पोहे परतून घेतलेले आहेत आणि आता हे दुसरे पण राहिलेले पोहे परतून घेते. तोपर्यंत ज्योतीची चा इकडं तयारी, तर डेकोरेशन ते करायचं आहे आता.
तरी नवरदेवला असं
संध्याकाळचा दिवा लावलेला आहे किचनमध्ये आणि आता माझं झालेलं आहे पोहे परतून. तर डब्यामध्ये पोहे परतून ठेवलेत आणि इथं खिचडी परतून ठेवलेली आहे. आणि आता मुलींचं चाललेलं आहे डेकोरेशन. तर चला आपण बघूया कसं डेकोरेशन. ऐश्वर्या, राजलक्ष्मी, शिवम सगळे चालेत मदतीला आता, आहे का नाही मुलांनो?
बहिणीच्या मदतीला यावंच लागत.
बहिणीच्या मदतीला यावंच लागतं ना. तर इथं आमच्या नवरदेवाची झालेली आहे आता एंट्री आणि त्याला आजपर्यंत खूप असं कंपनीचं काम होतं. आता साडेसात वाजता त्यांनी एक मीटिंग पूर्ण केली आणि मग तो कसाबसा आलेला आहे. तर आता उद्यापासून त्याने सुट्टी घेतलेली आहे, पण आजपर्यंत त्याला खूप असं काम होतं. तर सर्व मुलांना जबाबदाऱ्या पार पाडावं लागतात. तर आत्ताच्या मुलांना खूप असे जास्त जबाबदाऱ्या आहेत. पलीकडून बस, पलीकडून.
हा.
अनु छोटी कलावरी, ए अनु, ए काय भारी गोंडा बांधलं बाबा. हम्म.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
बाप्पा करायचं, बाप्पा
फॅन कुठे? फॅन फॅन बघ बरं.
काय लागत तिला, बाप्पा करायचं तिला.
ते बघ ना आजीकडे बघ.
ए, ए.
आजी आजी.
तर इथं सर्व मुलं आलेले होते भात खाण्यासाठी. तर आता आम्ही इथं पोह्यांच्या प्लेटी भरलेल्या आहेत आणि आरती ही मदतीसाठी आलेली होती, अमोलही आलेला होता. आणि आरतीची लहान मुलगी आनंदी खूप छान असं आता तिला सर्व कळतंय. तर आता तिचाही बड्डे आहे विकी मामाच्या लग्नाच्या नंतर. आणि आता इथं सर्वांना प्लेटी भरलेल्या आहेत.
काय काय
नाही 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 नाही
चलो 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 चलो.
झालं. झालं.
लाडात आलंय लय.
आता थोडस एक दोन दिवस करी.
खाऊन झाले.
खाऊन घे बेटा.
थांबा, तिला देते.
काय
मांजर बाहेर आहे. मांजर बाहेर आहे. चल ना. चल ना, मांजर बाहेर आहे.
सरळ कर नाही तर वाकडा लागेल.
तिथं ये, बाय.
व्हिडिओ चालू आहे, शांत राहा. तू एक बस इथं. सगळे भावी नवरदेव बाई आपल्याकडे.
हा ना.
तुम्ही नाही.
हा, कोण भागून घेतो?
ते म्हणते सगळे भावी नवरदेव, म्हणलं मी पण का.
भागून घेते सगळे. तुम्ही मारती नवरदेव.
हा, इथपर्यंत नको, बस झालं तेवढाच. इथपर्यंत तिथपर्यंत.
मला मारती नवरदेव.
माझी माझी.
मी सगळे घोड्यावर आहे.
हा. ते सर्वात गोरे.
अंगठी घातली होती.
आनंदीला दाखवतो काय लिहून? दादू, दादू लिहून दाखवतो काय आनंदीला? अरे बापरे, दादू दादू.
दादू बरोबर आणून.
तर चला तर मंडळी, तुम्हाला आजचा हा विकी मामाच्या केळवणाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.